अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त आश्वी बुद्रुक येथे भव्य दिव्य मिरवणूक, महिला लेझिम विशेष ठरले आकर्षण. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आश्वी बुद्रुक ग्रामपंचायत समोर अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पत्रकार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष रामनाथ जराड तसेच सरचिटणीस गणेश खेमनर, ग्रामपंचायत सरपंच नामदेव शिंदे, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आदी मान्यवर व कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याला उजाळा दिला. यावेळी आश्वी बुद्रुक गावात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे अश्वरथात भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मिरवणुकीचे आकर्षण महिला लेझिम ठरले आहे. मिरवणुकीनंतर भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्याचबरोबर भोजनाचे आयोजन करण्यात आले. रक्तदानाचा कार्यक्रम घेऊन एक वेगळा पायंडा पाडण्याचं काम या गावातील तरुण व नागरिकांनी केले आहे.